जो मतप्रवाह आहे हा विरुद्ध आहे. मोदी सरकारच्या याच दृष्टिकोनातून विरोध आहे. ईडी कारवाई झाल्या असतील किंवा वगैरे अजून दुसऱ्या काही गोष्टी असतील. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कांदा प्रश्न असेल, नाशिक जिल्ह्याच्या बाबतीमध्ये हा खूप मोठा प्रश्न होता.
ग्रामीण भागात त्यांनी योजना काढल्या आहे, पण लोकांपर्यंत त्या योजना अजून योग्य प्रमाणात पोचत नाही म्हणून.
दुबईची मोस्ट ऑफ the economy जी इथे ट्युरिझमवरती चालते. हां, त्याच्यानंतर श्रीलंका एक आहे, त्याची पण मोस्ट ऑफ the economy ट्युरिझमवरती चालते. तर आपल्याला ट्युरिझमसाठी खूप साऱ्या गोष्टी म्हणजे करायला पाहिजे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये फिरत आहे. आता मी नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि मी अशा ठिकाणी आलो आहे की जिथं विद्वान लोक घडवली जातात. नाशिक महानगरपालिकेची इथे अभ्यासिका आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही अभ्यासिका आहे आणि या अभ्यासिकेमध्ये वेगवेगळे विद्यार्थी अभ्यास करण्यासाठी येत असतात. विशेषतः MPSC, UPSC अशा पद्धतीचे विद्यार्थी या ठिकाणी येत असतात. तर अशा विद्यार्थ्यांसोबत मी संवाद साधणार आहे. माझ्यासोबत या एक MPSCच्या स्टुडंट आहेत. MPSCच ना? हां, तर UPSCचे त्या तयारी करतात. तर मला सांगा, या लोकसभा इलेक्शनबाबत तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच मतदान करणार आहात.
जगात सगळ्यात मोठी डेमोक्रेसी आपली इंडिया, तर मतदानाचा अधिकार आपल्याला स्टार्टिंगलाच भेटला जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला. तर माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी याचा फायदा करून घ्यावा. आपल्याला एवढं मोठं पद निवडून देण्यासाठी जर चान्स भेटतोय तर आपण ते पूर्ण करायला पाहिजे. प्रत्येक नागरिकाने तो त्याची ती जी जबाबदारी ती पूर्ण करून मतदान केलं पाहिजे. बस.
तुम्ही MPSCसाठी कुठले विषय घेतलेले आहेत?
MPSC
sorry, UPSCसाठी कुठले विषय घेतले?
जॉग्राफी माझा स्पेशल विषय.
सामान्य ज्ञान तर तो असतोच विषय. तर ह्या सामान्य ज्ञान वाचत असताना तुम्हाला या लोकशाहीमधलं म्हणजे प्रशासन असेल, न्यायालय यंत्रणा असेल, आमचा लोकशाहीचा चौथा खांब असेल, राजकारण असेल, संसद असेल, तर हा सगळा अभ्यास तुम्ही केला असेल आणि आताचं जे राजकारण जे तुम्ही बघताय तर ते जे लोकशाहीला अभिप्रेत आहे तसं ते सगळं राजकारण चालू आहे का?
कुठे आपण कन्फर्म सांगू नाही शकत आहे. काही ठिकाणी चुकतं पण प्रशासन, काही ठिकाणी योग्य पण आहेत, काही गोष्टी घडत आहेत. तर आपण इक्वल माइंडसेट ठेवला पाहिजे त्या बाबतीत, माझं असं मत आहे.
आता प्रचारामध्ये दोन्ही पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात. भाजपकडून असा प्रचार केला जातो की गेल्या 60 वर्षात काहीच झालेलं नाही आणि यांच्याकडून असा आरोप केला जातो की गेल्या 10 वर्षामध्ये श्रीरामाचा मंदिराचा विषय असेल, भारत पाकिस्तान, म्हणजे असे लोकांना भडकवण्याचे विषय फक्त मोदी सरकार करतं आणि मोदी सरकारचा आरोप आहे की गेल्या 60 वर्षात काँग्रेसच्या काळात काही कामच झालेलं नाही. तर तुम्ही आता अभ्यास करता, तर तुमचं ॲनालिसिस काय आहे?
असं काही नाही आहे, दोघांच्या जेवढं त्यांना टाईम फ्रेम भेटला आहे, प्रत्येकाने त्यांच्या परीने जेवढं काम केलं आहे, तर पुढे मागच्या सगळ्या गोष्टी ठेवून लोकांनी पुढे मतदान करावं हीच माझी अपेक्षा राहील बस.
आता तुम्ही इथं नाशिकमधले आहात, तर इथले उमेदवार 2-3 उमेदवार प्रमुख आहेत. एक हेमंत गोडसे आहेत, दुसरे वाजे आहेत आणि तिसरे ते शांतिगिरी महाराज आहेत. तर ह्या तिघांविषयी मला जरा माहिती द्या ना, म्हणजे जे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही आता मतदानाला जाणार आहात, तर तुम्ही थोडासा अभ्यास केला असेल, तर तुम्हाला तिघांमधले चांगले वाईट गोष्टी काय काय तुम्हाला जाणवलेल्या आहेत?
मी मूळची इकडची नाही आहे, मी धुळ्याची आणि मी फर्स्ट टाईम मतदान करणार आहे, तर मला एवढं माहिती नाही, सॉरी.
पण नाही, धुळ्याच असले तरी काही हरकत नाही, आपण तुम्ही भारतातच मतदान करणार आहात, तर धुळ्यातल्या उमेदवारांविषयी सांगा.
मला नाही माहिती खरंच, मी एवढं रिसर्च पण नाही केलं आहे त्यांच्याबद्दल काही वगैरे.
बरं, narendra modi ंचा गेल्या 10 वर्षातल्या चांगली 2-4 गोष्टी सांगा आणि वाईट 2-4 गोष्टी सांगा.
महिला रिझर्वेशन बिल हे त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे.
मोदी सरकारने मेन ग्रामीण भागात चांगल्या योजना काढलेल्या आहे, कारण मी पण एक ग्रामीण भागातून आलेली आहे. एक चांगल्या योजना काढलेल्या आहे महिलांसाठी आणि
कोणती योजना?
अंगणवाडीसाठी.
त्यांना मानधनच मिळत नाही, ते आंदोलन करतायत.
हां, मानधन म्हणजे त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवलेलं आहे, अजून परमनंट केलं नाही, त्याच्यामुळे त्यांचे आंदोलनं चालू आहे. तो त्यांचा प्रश्न असेल तो काय तो, पण त्यांच्यासाठी आयुष्यमान
पण ते आशा वर्कर तर अगोदरपासूनच आहेत.
काय आंदोलन.
ते जे अंगणवाडी सेविका आहेत ना, त्यांना आशा वर्कर म्हटलं जातं, तर ते अगोदरपासून काँग्रेसच्याच काळातले आहेत.
हो हो. हो, ते आधीपासूनच आहे, पण त्यांचं एक कसं झालं, ग्रामीण भागात त्यांनी योजना काढल्या आहे, पण लोकांपर्यंत त्या योजना अजून योग्य प्रमाणात पोहोचत नाही, म्हणून त्यांना पण थोडं.
4-5 योजना सांगा ना मोदींच्या.
आयुष्यमान भारत, हिरकणी योजना गर्भवती महिलांसाठी त्या. आणि
ते हॉस्पिटल सगळे काँग्रेसनेच बांधलेले आहेत.
हो, म्हणजे ते आता नाशिक जिल्ह्यात जिल्हा परिषद थ्रू ते राहत, ते जॉब करतात ना तिथे. त्याच्यामुळं तिथं माझ्या मते भाजप काय काँग्रेस काय ते तिथं एवढं येत नसावं मला असं वाटतं, कारण ते सरकार चालवतं त्या गोष्टीत, त्यामुळे.
तुम्ही मतदानाला जाल तर त्यावेळी उमेदवारांचे म्हणजे काय काय बघता की कुठल्या उमेदवाराला आपण मतदान करणार?
पहिले म्हणजे त्यांची क्वालिफिकेशन, त्यांचं एज्युकेशन, परत त्यांनी इथून पुढे काय कामं केले सर्वांसाठी, त्यांचं म्हणजे लोकांमध्ये मिळणं जुळणं, जसं की लोकांमध्ये जेवढा नेता राहील तेवढाच त्याला पुढं काम करण्यात योग्य मार्ग लागेल असं मला वाटतं.
आता म्हणजे तुम्हाला मोदींबद्दल आदर आहे, ठीक आहे, त्यात काय वाईट नाही. आता त्यांचा भाजपचा तर इथं उमेदवार नाही, इथं शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आहे. आता ते जे उमेदवार आहेत हेमंत गोडसे, तर मी आता महाराष्ट्रात बरेच बरेच ठिकाणी फिरलोय. अगदी तळागाळातली लोकंसुद्धा गद्दार, त्याच्यानंतर खोके बहाद्दर, म्हणजे हे अगदी लोकप्रिय झालेले शब्द आहेत. तर आता तुम्ही UPSC MPSC करता, भारतीय राज्यघटना वाचली असेल, तर हे भारतीय राज्यघटनेच्या तत्वाला धरून हे शिंदे गट तिकडे गेला, म्हणजे गेला, ते भारतीय राज्यघटनेला तत्वाला धरून आहे का? आणि तुमचा जो उमेदवार आहे तोही त्याच्यात आहे, तर तो उमेदवार तुम्हाला आदर्श वाटतो का?
नाही. तो कारण हे अडीच अडीच वर्षाचं म्हणजे 5 वर्षाचं त्यांनी भाग करून अडीच अडीच वर्षांचं हे केलं शिवसेनेने, की 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री, 2.5 वर्ष तुम्ही.
नाही नाही, असं नाही झालेलं.
हो, म्हणजे ते युती करून एकत्र आलेले आहे ना.
नाही नाही नाही, त्यांनी युती होती ती काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना होती. आता जे ते तीन पक्षात सरकार होतं. आता जे सरकार आहे ते भाजप आणि जे उद्धव ठाकरेंची जी शिवसेना फोडली त्या अर्धी शिवसेना तिकडे आहे आणि अर्धी शिवसेना इकडे आहे. म्हणजे पहिल्यांदाच आपल्या भारतामध्ये असं होतंय की दोन दोन पक्ष आहेत, एक विरोधात एक तिकडे. तसंच राष्ट्रवादीचं आहे, एक अर्धा इकडे अर्धा तिकडे.
हो, बरोबर आहे.
हां,
संविधानाला धरून तर नाही म्हणता येणार, पण असं बघायला जर गेलं तर भविष्यामध्ये जे घटना दुरुस्ती आहे त्याच्यामध्ये जे पक्षांतरबंदी कायदा आपण म्हणतो त्यामध्ये चांगलं असं मजबूत काहीतरी त्यांनी कायदा करायला पाहिजे.
तो कायदा मजबूत आहे ना, तरी धाब्यावर बसवलाय.
धाब्यावर बसवला आहे त्यासाठीच म्हटलं की काहीतरी नवीन तरतुदी करायला पाहिजे की ज्या दृष्टिकोनातून जे पक्ष फोडीचे राजकारण सध्या होतं आहे हे याला काहीतरी आळा बसेल असं वाटतं मला.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण आपले जे narendra modi आहेत आणि त्यांचं भाजप सरकार, तर ते सगळं धाब्यावर बसून त्यांना जे हवं ते, आता त्यांच्याबद्दल आरोप केला जातो की न्याय यंत्रणा त्यांनीच ताब्यात ठेवली. ईडीचं तुम्ही बघा, आता ईडीकडे आपण येऊया. तो जो काँग्रेसमधला राष्ट्रवादीमधला जो भ्रष्टाचारी असेल त्याच्या मागे ईडी लावले जाते आणि तो लगेच तिकडे गेला की ती ईडीची कारवाई थांबते.
त्याच्या मागचे कारवाया थांबल्या, बरोबर.
हां, तर हे चांगलं आहे का?
हा, या या लोकशाहीला पोषक नाही, या ज्या गोष्टी या लोकशाहीला पोषक नाही, या कुठे थांबल्या पाहिजे.
लोकशाहीला पोषक आहे का?
आणि याच दृष्टिकोनाने बघायला गेलं तर जो मतप्रवाह आहे हा विरुद्ध आहे मोदी सरकारच्या याच दृष्टिकोनातून विरोध आहे. ईडी कारवाया झाल्या असतील किंवा वगैरे अजून दुसऱ्या काही गोष्टी असतील, शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कांदा प्रश्न असेल नाशिक जिल्ह्याच्या बाबतीमध्ये हा खूप मोठा प्रश्न होता. त्यामुळे आज जर नाशिकचे उमेदवार बघितले दोन्ही पण, dindori मतदारसंघ झाला किंवा नाशिक मतदारसंघ झाला, तर इथे हा कांदा प्रश्न हा खूप मोठा होता. त्यामुळे इथे कुठेतरी विरोध वाटतो शेतकऱ्यांचा.
तर तुम्ही मला थोडंसं अभ्यासू पद्धतीने बोलताय असं वाटतंय. तर तुम्ही नाशिकमधलेच आहात, तर नाशिकमधल्या शेतकऱ्यांची सध्या काय भावना आहे सांगा.
हो, नाशिकमधला शेतकऱ्याची हीच मूळ भावना आहे की जी आपला आत्ताच्या हो आत्ताच्या मतदारसंघामध्ये अशी भावना आहे की जो आता आपला नाशिक मतदारसंघ आहे हा कांदा उत्पादनामध्ये अग्रेसर आहे.
नाही नाही, आताच्या मतदानाच्या, हां, आताच्या
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपली निर्यात बंदी त्यांनी लागू केली आणि आता ती कुठेतरी थोड्या प्रमाणात खुली केली, फक्त थोड्या प्रमाणामध्ये, तर त्याचा काही प्रभाव वाटत नाही जास्त की मतदानामध्ये असा BJPला किंवा वगैरे होईल केंद्र सरकारला. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये तरी कुठेतरी कमी पडत आहे bjp असं वाटतं.
इकडे इकडे या, पुढे.
या, हां बोला.
लोकांकडे आता कांदे नाही आणि त्यांनी निर्यात बंदी केली, तर मग लोकांनी कांदे आणायचे कुठून?
तर मग शेतकरी भाजपवर खुश आहे की नाराज आहे?
नाराज आहे.
बोला ना, भरपूर व्याख्यान देत आहे अशा पद्धतीने बोला, एका शब्दात नको, आपल्याला परीक्षा नाही द्यायची, बोलायचे.
नाही बस एवढंच.
हां, तर तुम्ही कुठले आहात?
मी देवळाच आहे.
तुमच्याकडे शेती आहे?
हो,
किती एकर शेती आहे?
1 एकर.
बरं. मग तुमचे वडील किंवा भाऊ जे शेती करत असतील तर ते त्यांचं यासारखं, हां, जे कोणी असतील ते, तर त्यांचं ह्या भाजप सरकारविषयी, सत्ताधाऱ्यांविषयी काय मत आहे?
नाही, शेती काकां ते करतात. त्यांच्या भाजपविषयी असं मत आहे की म्हणजे मला पण एवढं सांगता नाही येणार.
हां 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 बोला.
सर, मोदींविषयी माझं एक म्हणणं आहे, त्यांनी ती अग्निवीर योजना आहे ना, ती बंद केली पाहिजे, जी 4 वर्षांनी येते, फक्त 4 वर्षांसाठी केली की की जी पहिले होती आर्मी, नेव्ही, एअरफोर्सची, जी 4 वर्ष ती बंद करून परत जे पहिले चालू होतं ते चालू करायला पाहिजे.
हो.
त्याच्यानंतर MPSCचे जे जे फॉर्म येत आहेत आता, त्यांना चलन त्यांनी हे केलेलं आहे, 1000 रुपये चलन, 500 रुपये चलन, तर ते बंद केलं पाहिजे. त्याच्यामुळे मुलांनी पैसे आणायचे कुठून, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तो पोरांनी अभ्यास करायचा का ते पैशांकडे बघायचं की चलन कुठून आणायचं, हा सर्वात मोठा प्रश्न येतो. तर ते बंद करायला पाहिजे त्यांनी हे.
राजस्थान सरकारचं स्मार्ट कार्ड असतं, जे एका कार्डवरती आपण वर्षभर एक पूर्ण जे सरकारचे जे भरती वगैरे निघते त्या प्रकारे आपण त्या कार्डद्वारे करू शकतो.
हां.
म्हणजे ते आपले फॉर्म वगैरे त्याची फी करू शकतो. तसं काहीतरी महाराष्ट्र सरकारने अवलंबलं पाहिजे असं मला वाटतं, जे आपल्या भरती वगैरे निघतात त्यासाठी.
तुमच्या MPSCचे जे काही धोरणं आहेत राज्य सरकारची, ती कशी आहेत?
तसं बघायला गेलं ना, सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला मुलं थोडे कंटाळल्यासारखे वागत आहे, कारण त्यांचे जे आपण बोलतो धोरणं वगैरे किंवा जे निकाल प्रलंबित असणं वगैरे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढले गेलेले आहे. आता आपली गटसेवाची जी मुख्यची पेपर झाला क्लर्कचा, त्याचे साधारणतः 6 महिने होत आले मेन्स होऊन, तर तरी अजून त्याचा अजून रिझल्ट नाही लागलेला, अजून त्याची स्किल टेस्ट बाकी वगैरे. ह्या गोष्टी अशा आहेत की ज्या मुलांना कुठेतरी नाराज करतात आयोगाबाबतीमध्ये, तर याचा रोष डायरेक्ट सरकारवर जातो.
UPSC pass होऊन गेलेली मुलं IAS म्हणून व्हायचे, IAS, IPS, IFS वगैरे. आता त्यांनी खाजगी लोकं घ्यायला सुरुवात केली, ते तुम्हाला योग्य वाटतंय का?
आता मोस्ट ऑफ ठिकाणी प्रायव्हेटच करताय, पण ते चुकीचं आहे. पोरं एवढ्या वर्षांपासून स्टडी करताय, पण ते याच्यासाठी नाही केलं ना की आम्हाला प्रायव्हेटमध्ये जॉब पाहिजे म्हणून, असं माझं म्हणणं आहे. तर जे आहे ते ठीक आहे, योग्य आहे, जे आधीपासून चालत होतं.
नाही नाही, जॉबचं नाही, तुम्ही IAS officer होता UPSC परीक्षा देऊन, परंतु जर आता शासनाला असं वाटलं की IAS या पदावर एखादा खाजगी माणूस आणायचा आहे तर ते कुणालाही आणू शकतात. म्हणजे त्यांना वाटलं की बाया नाशिकमधला हा अमुक तमुक आहे, हा प्रचंड हुशार आहे, तर याला आपण आता IAS बनवायचं.
मग त्यांनी एक्झामिनेशन पॅटर्न आधीपासूनच तसा एलिजिबिलिटी क्रायटेरिया ठेवला पाहिजे. मग म्हणजे त्या पदासाठी तुम्ही तोच व्यक्ती ठेवा ना, 4-4, 5-5 वर्ष पोरं घालवणारच नाही उगाच त्याच्या मागे, असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही तर म्हणताय मोदी सरकार चांगलं आहे, आता पहिल्यांदा तुमच्या UPS
तुम्हीच मला त्यांचे वाईट आणि चांगले पॉईंट्स विचारले म्हणून मी सांगितले. मी चांगलं आहे असं नाही, कारण की आमचा कोणता पण UPSC aspirant असो किंवा MPSC aspirant असो, प्रत्येकाचा हा व्ह्यू असतो तो इक्वल असतो दोघांसाठी, दोघं पक्षांसाठी. तर आम्ही काहीच एवढं डिसाईड नाही करू शकत राजकारणासोबत बद्दल.
आता तुम्ही बोललात की महिलांना त्यांनी आता संसदेमध्ये आरक्षण दिलं, तर ही चांगली गोष्ट आहे, परंतु आताच्या ह्या लोकसभेमध्ये ते इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे होतं ह्या इलेक्शनमध्ये, तर ते नाही झालं. आता पुढच्या 5 वर्षाला ते असतील करतील काय माहीत.
ते संविधानाचा क्रायटेरिया आहे. आपण जोपर्यंत त्याच्यासाठी कमिटी वगैरे बनवून सगळं काही करून मग त्याच्यानंतर ते इम्प्लिमेंट केलं जातं, कोणता पण कायदा, हां, डिलिमिटेशन त्याच्यानंतर ते इम्प्लिमेंट केलं जातं. तर मग त्याच्यासाठी वेळ लागतोच. ठीक आहे, आपली प्रोसेस जर फास्ट असती ना तर मग लवकर झालं असतं, पण जर प्रोसेसच आपली स्लो आहे तर आपण त्याला काही क्वेश्चन नाही करू शकत त्या बाबतीत.
नोटाबंदीचा काय काय फायदा झाला?
नोटाबंदी, आता नोटाबंदीचा मेन इश्यू होता की आपलं करप्शन हे कळेल हे कळेल, पण मग जे मोठे लोक होते त्यांना तर आधीपासून म्हणजे पूर्वसूचना तर असतेच. आणि त्याच्यानंतर जे मोठे लोक होते त्यांनी हवाला बिवाला बाकी इनलिगल मेथड आहे त्याचा यूज करून त्यांनी त्यांची ब्लॅक मनी जी त्यांनी ती व्हॅनिश केली. बट what about आपले जे आपले मिडल क्लास पीपल हे, कारण की कोणती पण स्कीम आली, मी हिंदी, इंग्लिश, मराठी असं मिक्स बोल चालेल ना?
हो हो, बोला बोला.
ओके. हां, तर मग जे आपण जे
इंग्लिश नको, हिंदी आणि मराठी बोला, कारण वाचकांना कळत नाही ते.
मराठी चालेल
बंद आमचा पुढं व्हिडिओ बघायचे नाहीत ते.
<laughs> चालेल चालेल. हां, तर मग त्याच्यामध्ये आता जे आपले मिडल क्लास आहे, कोणती पण गव्हर्नमेंट स्कीम आणते त्याच्यामध्ये आता मिडल मेन जे राहतं, मिडल क्लास जर राहतं त्यांचंच हे होतं. त्याच्या जर आता डिलिमिटेशन आपलं सॉरी डिनॉमिनेशन झालं, त्याच्यामध्ये आता गव्हर्नमेंटनी आधी त्याचं पूर्ण प्लॅन बनवायला पाहिजे होतं, काय आहे, कसं आहे, कोणाला फायदा होणार आहे. आता हे जे मोठे मोठे बिझनेसमॅन आहे त्यांनी कसे कोणकोणते मेथड, जे इलिगल मेथड, इलिसिट मेथड त्यांनी यूज करून ते हा जे त्यांची मनी ते स्विस बँकेमध्ये जर ट्रान्सफर, असे त्यांनी जर प्लॅन बनवला असता प्रॉपर तर त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रॉपर झालं असतं. पण आपण पाहतो की जेव्हा आता ATM होतं, जे नव्या नोट होत्या ते ॲक्सेप्टच नव्हते करत. 2000चे जेव्हा आपण डिपॉझिट करायला गेलो होतो, तर आपल्याला याच्यावरनं असं समरी काढता येईल की हे त्यांनी जे डिसिजन घेतलं होतं ते त्यांनी तात्काळ घेतलं होतं. आणि याच्यात आपण मोदी गव्हर्नमेंटला नाही आपण त्यांना ब्लेम करू शकत की आता मोदींनी साईन केलं लगेच हे झालं नाही, पूर्ण यांनी मीटिंग बसवली असेल, हे झालं असेल, पूर्ण त्यांचं डिस्कशन झालं मग झालं असेल. तर माझं असंच म्हणणं आहे की यांनी पूर्ण डिटेलमध्ये त्यांनी आधी त्यांना प्लॅन बनवायला पाहिजे, कसं याला करायचं, इम्प्लिमेंट कसं करायचं ह्या गोष्टी, आणि त्याच्यानंतर त्यांनी हे करायला पाहिजे होतं.
आरक्षणाविषयी तुम्हाला काय माहिती आहे का?
हां,
आरक्षण, मराठा आरक्षणाचा इश्यू चालू आहे, धनगर आरक्षण आहे, मुस्लिमांचा आहे, पण ते बिचारे गप्प बसले आता.
आता मी जो आहे तो मी NDAचा अभ्यास करत होतो, मी इंटरव्ह्यू पण देऊन आलो दोन वेळा NDA एक्झामचा. त्याच्यामध्ये आरक्षणचं काही नाही. तर माझं असं म्हणणं आहे की आरक्षण द्यायला पाहिजे, पण त्यांनी ना त्यांच्या जे आपले जे इलिजिबिलिटी जे आरक्षण देण्याची, आता एक माणूस आहे माझ्या मते, आता एक SC ST कम्युनिटीचा आहे किंवा OBC कम्युनिटीचा आहे, मी OBCमध्ये, तो OBC कम्युनिटीचा. आता माझ्या फादर वडिलांनी आरक्षणचा फायदा घेतला, तर ते आता कोणत्या चांगल्या जॉबला आहे, ते वेल अँड ते चांगली इन्कम पण कमवत आहे. आता ते इलिजिबल आहे की मला ते चांगल्या कॉलेजमध्ये पाठवू शकता, माझी फी अफोर्ड करू शकता, then why I am responsible for taking the grant of.
आपल्याकडे उत्तम खोब्रागडे नावाचे एक IAS officer होते. तर नाही, मी सांगतो ना, तुम्ही कशाला तुमचं अज्ञान उघडं पाडताय, मी सांगतो ना.
नाही नाही माहिती मला. ओके, <laughs> सांगा सांगा.
तर ते IAS officer होते आणि ते आरक्षणाचा लाभ घेऊनच पुढे गेले.
हां हां
नंतर त्यांची मुलगी IAS officer झाली, तिनेही आरक्षणाचा लाभ घेतला.
हां हां हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, कारण की जर कसं आता एक, हां, मी तेच सांगतो मी.
म्हणजे काय चुकीचं आहे यातलं? म्हणजे उत्तम खोब्रागड्यांनी
आता मी माझ्या एक्झाम्पल सांगतो, माझ्या वडिलांनी आरक्षण घेऊन त्यांना कोणत्या गव्हर्नमेंट जॉब लागला, आता इलिजिबल आहे आणि मला वेल क्वालिफाईड म्हणजे वेल चांगल्या इन्स्टिट्यूटमधनं हे भेटलं, हे आपलं एज्युकेशन भेटलं, मला कोणता त्रास नाही झाला, काही झालं नाही, मला सर्व सुविधा भेटल्या, सोयीसुविधा, तर मला आरक्षण कोणत्या गोष्टीचं पाहिजे?
आपलं हां ते ठीक आहे सव्य
हां, आम्ही सेम इथंच आहे ना मग आता ती, हां सेम, पण आता मला आर्थिक आहे सर्व, आता आरक्षण देण्याची कोणाला गरज आहे? ज्याला आर्थिक परिस्थिती त्याची चांगली नाही आहे की त्याला एक लेवल प्लेईंग फील्ड बनवून.
नाही नाही आता नाही नाही आता समजा एखादा मटका किंग असेल, त्याच्याकडे 500 करोड रुपये असतील आणि तो समजा दलित कॅटेगरीतला असेल किंवा ST कॅटेगरीतला असेल, मग त्याच्या पोराने आरक्षण नाही घ्यायला पाहिजे का?
हां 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 सर आता याच्यात
कारण पैशात त्याच्याकडे भले पैसा असेल पण अक्कल नसते ना.
पण दिसत नाही. हां, मग मग ते तर आता यायचं आहे ना, पण मेन आरक्षणचं बेसिस काय आहे की तुम्हाला लेवल प्लेईंग फील्ड बनवायचं. आता लेवल प्लेईंग फील्ड म्हणजे काय की तुम्हाला आपलं फूडमध्ये पण बोलता येईल, मग जशी मनरेगा स्कीम आणली, त्याच्यानंतर फायनान्शियलमध्ये आपण फी कमी भेटते, फी आता जे ओपनमध्ये राहते त्यांना TFWS राहते, ट्युशन फी वेवर स्कीम. तसंच मग आता हा आता त्याचं डोकं नसेल पण मग त्यांचा जो पैसा आहे तर ते अफोर्ड करू शकता, म्हणजे जो पैसा नाही पण त्याचा जो माइंडसेट आहे तर.
मला आलं लक्षात प्रश्न तुमचा.
हां
आपण दुसऱ्या मुद्द्यांकडे येऊया की मोदी सरकार ज्या मुद्द्यांवर मतं मागताय त्यातला एक मुद्दा श्रीराम मंदिर. तर श्रीराम मंदिराविषयी तुम्हाला काय वाटतं?
हां, राम मंदिर बांधणं हे खूप चांगली, कारण की टुरिझम हे ते ह्या गोष्टी आहे, त्याच्यामुळे आपल्याला बेनिफिट होईल. कारण की आपण एक कंट्री दुबई पहा, दुबईची मोस्ट ऑफ the economy जी इथे टुरिझमवरती चालते. हां, त्याच्यानंतर श्रीलंका एक आहे, त्याची पण मोस्ट ऑफ the economy टुरिझमवरती चालते. तर आपल्याला टुरिझमसाठी खूप साऱ्या गोष्टी म्हणजे करायला पाहिजे. जसं रिसेंटली एक पेपरमध्ये आलं होतं सर्वे, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा, त्याच्यामध्ये आपले जे साईट्स आहेत ते रिकग्नाईज आहे की.
नाही, पण जे धर्म आहे, धर्म देव याचा निवडणुकीमध्ये वापर करू नये असे नियम आहेत.
हां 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 हो, माहिती आहे, माहिती.
बाळासाहेब ठाकरे होते तर त्यांनी नाव घेतलं होतं तर त्यांना 6 वर्ष मतदान करायला बंदी घातली होती.
हो.
हे तर आता उघड उघडपणे बोलतात.
हां, मग ते आपल्याला दिसतं पण आहे ना आता
तर मग हे चांगलं आहे की वाईट आहे?
हे वाईट आहे, कारण की आता आपण रिसेंटली पाहतो ईडीची लावली केजरीवालवरती, त्याच्यात सिसोडिया होता त्याच्यामध्ये, त्याच्या आधी ती के सविता तिकड त्यांचं होतं. आता त्याच्यामध्ये ईडीचं लावलं त्यांनी, त्याच्यानंतर आता लगेच यांना बेल भेटली केजरीवालला, का? कारण की सुप्रीम कोर्टने त्यांना एक स्पेशल ग्राउंडवरती बेल दिली त्यांना, बरोबर. तर आता बेल दिली त्यांना स्पेशल ग्राउंडवरती, तर आता लगेच त्यांच्यावरती सिख फॉर जस्टिस ही हरदीप सिंग पन्नू जो आपला खालिस्तानचा आहे, त्यांच्याकडून त्यांनी 60 मिलियन लोक हे घेतले. आता हे इलेक्शनच्या वेळेस यूज करताय तुम्ही, बरोबर.
त्या महिला खेळाडू होत्या, त्यांनी आपल्या देशासाठी पदकं आणली आणि तेच उपोषणाला बसल्या होत्या, त्यांच्याकडे कुणी बघितलंही नाही, म्हणजे त्यांच्यावर अन्याय झाला होता, सेक्शुअल हॅरसमेंट, तर त्या सरकारने त्यांना काय फार मत हे दिलं नाही, भाजप सरकारने. त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
त्या महिलांकडे त्यांनी त्यांना म्हणजे न्याय द्यायला पाहिजे होता असं.
पहिली गोष्ट म्हणजे महिलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण मणिपूरसारखी घटना झाली किंवा पुढे आता हैदराबादमध्ये पण मागे एक प्रियंका म्हणून तिच्यासोबत अशी घटना झालेली आणि आता हे आपले खेळाडू ते हां, एवढे गोल्ड मेडलिस्ट असून त्यांच्यासोबत असा अन्याय होतोय.
महिला खेळाडू
अजून तसंच ते लडाख मध्ये एक आंदोलन चालू आहे तसंच. आदिवासींसाठी काहीतरी क्षेत्र त्यांना हवे त्याच्यासाठी. तर अशा ठिकाणी ते लक्ष न देता ते दुसरीकडं म्हणजे असं लक्ष जास्त केंद्रित करताय. त्याच्यामुळं थोडंसं वाईट वाटतं.
यातल्या काही जणांना मोदींविषयी जरा प्रेम आहे असं थोडंसं ॲनालिसिस माझ्या लक्षात आलं, परंतु त्यांनी केलेल्या कामांविषयी ज्यावेळी विचारलं त्यावेळी जरा थोडीशी त्यांची पंचायत झालेली दिसून आलं. पण असो, त्यांनी केलेल्या चुकाही या मुलांच्या लक्षात येत आहेत.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.